बदलापूर येथे दोन चिमुकल्यावर बलात्कार केला असून या घटनेच्या निषेधार्थ राष्ट्रवादी शरद पवार गटाने भंडाऱ्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले आहे. दोषीला लवकरात लवकर फाशी द्यावी व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्वरित राजीनामा द्यावा या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. आंदोलनात मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
बदलापूर येथे साडेतीन वर्षाच्या दोन मुलीवर ज्या पद्धतीनं अमानुष अत्याचार झालेला आहे, सरकार मागे आठ दिवस झाले अजूनपर्यंत कोणतीही कारवाई करत नाही. ज्यांनी हा कृत्य केला त्याला त्वरित फाशीची शिक्षा हवी हवी आहे आणि जी संस्था आहे त्या संस्थेला ब्लॅकलिस्टमध्ये टाकून संस्था बंद झाली पाहिजे. कारण म्हणजे Maharashtra चे मुख्यमंत्री असोत, महारा Maharashtra चे गृहमंत्री असोत, यांनी खऱ्या अर्थानं राजीनामा दिला पाहिजे. एका बाजूला महिलांना निवडणुकीच्या तोंडावर भूलथापा देण्यासाठी पंधराशे रुपयाच्या आमिष दाखवण्याचा एका बाजूला प्रयत्न सुरू आहे. माझी लाडकी बहीण म्हणणं सोपं आहे, हा एक प्रकारच्या तोंडाला काम आहे, हाताला काम नाही आहे. यापेक्षा Maharashtra मध्ये खूप व्यथित शेतकरी जगत आहेत. मला असं वाटतं की महिलांना पंधराशे रुपये देण्यापेक्षा त्यांच्या सुरक्षिततेची हवी या सरकारनं खऱ्या अर्थानं घेतली पाहिजे आणि म्हणून Maharashtra च्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा खऱ्या अर्थानं दिला पाहिजे.
माझं नाव अनिता गजभिये, मी महिला जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, भंडारा. आमच्या ह्याच मागण्या आहेत का आमच्या ज्या महिलांवर अत्याचार होऊन राहिले आहेत त्याच्यासाठी आम्हाला आई बहिणीला सर्वांना न्याय हवा. आम्हाला हे पंधराशे रुपये नको हवा, आमच्यासाठी सुरक्षा हवी आहे. जे आज बदलापूरमध्ये झालेलं आहे तसं आम्ही कोणतीच महिला सुरक्षित नाही ना, आमचे मुलं बाळं हे सुरक्षित नाही आहेत.